वसमत येथील कैलाश काबराने प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द उच्चारणाऱ्यांवरती कडक शासन होण्यासाठी औंढा नागनाथ तहसीलदारांना समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन. वसमत नगर येथील समाजकंटक कैलाश काबरा यांनी प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल फेसबुक पोस्टवरून अवमान पोस्ट दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी मोहम्मद पैगंबर यांचा अवमान केला होता. अवमान करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध वसमत येथे आंदोलन करणाऱ्या मुस्लिम युवकांना पोलिसांकडून बेदम मारहाण करणाऱ्या पोलिसांचा पवित्रा चुकीचा असून अशा प्रकारे मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचे प्रकार हल्ली वाढले आहेत. वसमत येथील समाजकंटक कैलाश काबरा याने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल कैलाश काबरा सारख्या समाजकंटकांविरुद्ध कारवाई करण्यासाठी तसेच निपक्ष मुस्लिम युवकांचे विरुद्ध गुन्हे मागे घेण्यासाठी आज औंढा नागनाथ तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांना समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. कैलाश काबरा याने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अवमान केल्याच्या निषेधार्थ निवेदन देताना नगरसेवक असे उर्फ अज्जू इनामदार, ॲडव्होकेट आयजे शेख, मौलाना अमीन राही, ॲडव्होकेट काशिफ काझी, नदीम पिंजारी, सय्यद नईम, सय्यद नूर, अजित कादरी, शकील अहमद, अक्रम खतीब, हाजी आयुब, जावेद इनामदार, फरहान कुरेशी, ॲडव्होकेट मेराज इनामदार आदी मुस्लिम समाजाने मोठ्या संख्येने सहभागी होऊन अवमान करणाऱ्यांविरुद्ध औंढा नागनाथ तहसीलदारांना मोठ्या संख्येने सहभागी होऊन मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
15 तारीख को बसमत नगर, हिंगोली ज़िला, जो मलून कैलाश काबरा बोल के है, उन्हें नबी के शान में गुस्ताखी किया तो उसकी एंटीसिपेटरी बेल भी हो गई, नॉर्मल कलम लगाए उसके ऊपर और हमारे बच्चों के ऊपर गंभीर गुने लगाकर उनको अरेस्ट किया जा रहा है. आज भी बहुत ऐसे बच्चे हैं जिन पे 353, 307 के जैसे गंभीर गुने लगाकर उठाया जा रहा है. हम शासन से यही मांगनी करते हैं कि ये सब जल्द से जल्द रोका जाए और उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई करी, जिसने ये दंगा करने का साजिश किया है उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई करी जाए.
डिसेंबरला जे वसमतला घटना घडली आणि याच्यापूर्वी देखील बऱ्याच अशा घटना घडल्या. मोहम्मद प्रोफेट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरोधात काहीतरी बोलायचं आणि देशामध्ये वातावरण खराब करायचं आणि लोकांच्या भावना दुखवायच्या आणि हा जसं काय असं सातत्याने घडतं आहे का, हा षडयंत्र आहे, कट आहे, कारस्थान आहे का, मुद्दाम कोणी करायला लावावे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि ह्याच्यानंतर प्रोफेट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरोधात कुठलेही अपशब्द काढू नये याच्यासाठी विशेष कायदे करायची आवश्यकता आहे आणि ह्या सरकारनं ते करायला पाहिजे. वातावरण ह्या देशामध्ये शांतता ठेवायची असेल तर ह्याच्या पुढं ह्या गोष्टी न व्हायला पाहिजे. याच्यासाठी आज औंढा येथील सर्व नागरिक तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला असं वाटतं की सर, हे शासन लगेच तत्काळ त्याच्यावर कारवाई करून आम्हाला न्याय देतील.
कैलाश काबरा नाम के एक आदमी ने प्रोफेट मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की और अपशब्द कहे और उनके अवमानना की, इसलिए वहाँ पर वातावरण ख़राब हुआ. और हम सब जानते हैं कि प्रोफेट मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये इंसानियत का पैगाम लेकर आए और सारे इंसानियत को जोड़ने का इन्होंने काम किया है और पूरे मुसलमान उनसे मोहब्बत करते हैं. लिहाजा आइंदा फ्यूचर के अंदर ऐसा कुछ ना हो, इसलिए हम आज तहसीलदार औंढा नागनाथ के पास औंढा शहर के जानिब से एक मेमोरेंडम दिए कि उसको सख्त से सख्त सज़ा दी जाए और आइंदा फ्यूचर में इस तरह के कोई काम ना हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.